आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत शक्तिशाली आणि दुर्मिळ संयोगाबद्दल. रविवारी पौष मौनी अमावस्या या एका दिवसाच्या संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू आणि पहा चमत्कार. घरातील मुलांची, पतीची प्रगती होईल, इडापिडा, दारिद्र्य, दुःख समृद्धीचे दिवस येतील. हे खरं असं आहे का? आज या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर समजून सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे उपाय तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अठरा जानेवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे मौनी अमावस्या. वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, कारण या मौनी अमावस्येचे महत्त्व खूप अधिक जास्त आहे. म्हणूनच या दिवशी तुम्हाला शांततेने देवाची पूजा करायची आहे. या तिथीला मौन आणि संयम पाळणे हे स्वर्ग आणि मोक्ष देणारे साधन मानले जाते. शास्त्रामध्ये मौनी अमावस्येला मौन पाळण्याचा नियम आहे. जर एखाद्या व्यक्तीला शांत राहणे शक्य नसेल तर त्याने आपल्या विचार हे जे आहे तर ते शुद्ध ठेवावे आणि कोणत्याही प्रकारचे आपल्या मनामध्ये वाईट विचार जे आहेत तर ते येऊ देऊ नये. आध्यात्मिक प्रगतीसाठी वाणी शुद्ध आणि प्रामाणिक असणे खूप आवश्यक आहे. या मौनी अमावस्येला धार्मिक शास्त्रामध्ये विशेष महत्त्व दिले जाते. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही गंगा स्नान अवश्य करावे. असं केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि विशेष पुण्य प्राप्त होते. या अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करावी असे आपल्याला धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, कारण या दिवशी पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात. जर आपल्याला प्रत्येक महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य झालं नसेल तर किमान मौनी अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी असे म्हटले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन मुलांची, घराची, पतीची भरभरून प्रगती होते. घरात अखंड लक्ष्मी नांदते. कोणती वस्तू जाळायची आहे तर कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर पहा, या मौनी अमावस्येला ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते तर त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्येच्याच मुहूर्तावर करत असतो.
त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत अडचणी येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराटी होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, तर घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो टिकत नसेल, तर पहा काही ना काही कारणाने तो पैसा घरातून बाहेर जातच असतो, म्हणजेच घरात पैसा टिकत नाही. तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. फक्त पैसाच असणे असे नाही, घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणे सुद्धा खूप गरजेचे असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे देखील तेवढंच प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे तितकंच गरजेचं असतं. असे सर्व वातावरण ज्या घरामध्ये असते त्याला लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि यासाठी महिलांनी प्रत्येक अमावस्येला हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. कारण काही दिवसाचे महत्त्व हे असं असतं की खूप जास्त महत्त्व असतं त्या गोष्टींना. आपल्या पूर्व प्रगतीवर या गोष्टींचा खूप परिणाम होत असतो. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेला हा उपाय जे असतात तर ते कधीच वायाला जात नाही. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये यासारख्या अडचणी असेल, सतत वादविवाद होत असेल, घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, आपल्या घराला किंवा कुटुंबाला कुणी नजरबाधा केलेली असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, कोणतेही शुभ कार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर आजच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. कापुराचा धूर हा देवी आणि शुद्ध मानला जातो. कारण पहा, पूजास्थानाला घरात पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. याशिवाय कापूर घरात जाळल्याने घरामध्ये सुगंध पसरतो, ज्यामुळे आपलं मन शांत होते आणि एकाग्रता वाढत असते. तसेच जेव्हा आपण घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू जाळतो तेव्हा अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या दोषाचा प्रभाव जो आहे तर तो राहत नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच विभीषण कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. विभीषण कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही सुद्धा चालेल, तुम्हाला घ्यायचा आहे. या पाच कापराच्या वड्या सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि या तांदळाची तुम्हाला पाच कापरांच्या वड्या ज्या आहेत तर त्या आपण तुपामध्ये भिजवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर कापरावरती आपल्याला दोन अखंड लवंगा फुलांच्या ठेवायच्या आहेत.
त्यानंतर तुम्हाला दोन हिरवी वेलची जे आहे तर ते सुद्धा ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. ही मोहरी आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायची आहे. त्यानंतर मोहरी देखील तुम्हाला त्याच पद्धतीने कापरावरती ठेवायची आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी मोहरी घेण्याची काहीच गरज नाही. एक चिमूट मोहरी घ्यायची आहे, सर्वांवरून तुम्हाला उतरून घ्यायची आहे. त्यानंतर एक तामलपत्र जे असतं तर ते घ्यायचं आहे. आपण तेजपत्ता असं देखील त्याला म्हणतो. तर एक तमालपत्र देखील घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते सुद्धा तुम्हाला कापरावरती ठेवायचं आहे आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांड देवघरामध्ये तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धुरा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये आणून ठेवायचा आहे. जोपर्यंत यामधला वस्तू जळत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. भांडं काही वेळाने शांत झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. घराच्या बाहेर तुम्हाला फेकून द्यायचं आहे किंवा घरी झाड वगैरे असेल तर त्या झाडामध्ये मुळामध्ये सुद्धा टाकू शकता. तुळशीला टाकू नका फक्त. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून याच वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करणे शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं. नारळ असं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर हा नारळ स्वच्छ धुवून काढायचा आहे. धुतल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये हा नारळ घेऊन आपल्याला घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा नारळ भिंतींना स्पर्श करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम वास्तुय नमः किंवा श्री वास्तू पुरुषाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. तो नारळ प्रत्येक भिंतींना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तिथे जाऊन तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा तो नारळ उतरून घ्यायचा आहे आणि त्या उंबरठ्यावरती मधोमधी हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर त्या नारळातलं पाणी जे असणार आहे तर ते तुम्हाला त्या उंबरठ्यावरती टाकायचं आहे. नारळाचे दोन भाग जे आहेत तर ते एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला असं ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला उचलून घराच्या बाहेर जाऊन टाकून द्यायचं आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो तुम्हाला खायचा नाही.
कारण वास्तुदेवताला अन्नाची चव जी आहे तर ती कळत नाही आणि म्हणूनच हा जो नारळ आहे तर तो खाल्ला जात नाही. तर हा उपाय जो आहे तर तो आपले घरातील वास्तू शांत करण्यासाठी, घरातील कटकटी अडचणी कमी होण्यासाठी हा उपाय जर अमावस्येला तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.